नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी बहुचर्चित अशा नगरमधून. अहमदनगरमध्ये अखेर राष्ट्रवादी काँग्रेसनं आपले पत्ते उघडलेत. भाजप आमदार शिवाजी कर्डिले यांचे जावई संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीकडून मैदानात उतरवण्यात येणार आहे. त्यामुळे नगरमध्ये सुजय विखे विरुद्ध संग्राम जगताप असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत. काँग्रेसचे नेते राधाकृष्ण विखे पाटलांचा मुलगा सुजय विखेंना राष्ट्रवादी काँग्रेसनं जागा सोडली नाही, त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यामुळे अखेर सुजयनं भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे भाजप सुजय विखेंना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे अहमदनगरमधला सामना चांगलाच रंगतदार होणार आहे. नेमका कोण कुणाला शह देतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अहमदनगरच्या महापालिकेत राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी ज्या संग्राम जगताप यांच्या इशाऱ्यावर भाजपला मदत केली, त्याच संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी दिल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. आपण बघूया हे संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते नेमके कोण आहेत, त्यांचा परिचय काय. संग्राम जगताप हे अहमदनगरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 वेळा महापौर राहिलेले आहेत. आमदार शिवाजीराव कर्डिलेंचे ते जावई आहेत. 2 शिवसैनिकांच्या हत्येप्रकरणी त्यांना काही दिवसांपूर्वीच अटक झाली होती. महाराष्ट्रभर ते सगळं प्रकरण गाजलं होतं. त्यांच्या अटकेनंतर समर्थकांकडून पोलीस अधीक्षक कार्यालयाची तोडफोड करण्यात आली होती आणि त्यांचा मोठा दबदबा तिथं आहे, दहशत आहे अशा प्रकारचा आरोप देखील झाला होता. बजेटच्या कॉपी झाल्यानं 4 दिवसांसाठी त्यांचं निलंबन सुद्धा झालं होतं. अनेक वादात सापडलेले संग्राम जगताप यांनी महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला मदत केली होती आणि आता त्यांनाच उमेदवारी दिल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी, विश्लेषण करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार सुधीर लंके सर आपल्या सोबत आहेत. लंके सर, ही जी संभाव्य लढाई आहे, जी सुजय विखे विरुद्ध संग्राम हा जो ही लढाई रंगणार आहे, या राजकीय लढाईचे अर्थ काय आहेत आणि ही लढाई कशी होणार आहे?
संग्राम जगताप यांची राष्ट्रवादीने उमेदवारी जाहीर केल्याने एक आता समोर आले की दोन तरुण चेहऱ्यांमध्ये नगरची लढाई होईल. म्हणजे सुजय विखे हा तरुण चेहरा होता, त्यामुळे राष्ट्रवादीकडनं कोण उमेदवार दिला जाईल याची उत्सुकता होती. तर राष्ट्रवादीने संग्राम जगताप यांना रिंगणात उतरवले आणि राष्ट्रवादीने ही दोन तरुण चेहरे, तरुणाला तरुणाचा पर्याय अशा पद्धतीने या उमेदवारीचा निकष लावलेला दिसतो. याच्यामध्ये आता एके पाटील विखे घराणं आहे आणि दुसरीकडे आता राष्ट्रवादीने देखील जे जगताप घराणं आहे ज्याच्यामध्ये दोन आमदार आहेत, म्हणजे संग्राम जगताप स्वतः आमदार आहेत आणि त्यांचे वडील देखील अरुण जगताप हे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात आमदार आहेत. त्यामुळे प्रस्थापित घराण्याच्या विरोधात प्रस्थापित घराणं असाही एक निकष लावला, तरुण चेहऱ्याला पर्याय तरुण चेहऱ्याचा असा एक निकष लावलेला दिसतोय. आणि <clears throat> जगतापांचं प्राबल्य जे आहे ते नगर शहरामध्ये संग्राम जगताप हे 2 वेळा महापौर होते, आता या मतदारसंघातले ते आमदार आहेत आणि त्यांचा मूळ तालुका जो आहे तो श्रीगोंदा आहे. त्यामुळे श्रीगोंद्यामध्ये देखील त्यांचं प्राबल्य आहे. तिकडनं एकदा त्यांचे भाऊ जिल्हा परिषदेला निवडून आले होते. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, त्यांचे सासरे जे आहेत ते भाजपमध्ये आमदार आहेत शिवाजी कर्डिले. त्यामुळे हे एक जगताप एक नगर जिल्ह्यातील नावाजलेलं घराणं आहे, प्रस्थापित घराणं आहे आणि म्हणून विखेंना जर रोखायचं असेल तर आता आपल्याला असा काही तरुण चेहरा मैदानात उतरावा लागेल, असा एक निकष राष्ट्रवादीने या उमेदवारीमध्ये लावलेला दिसतो.
नक्कीच. आणि या संग्रामाचे पुढचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात, हा संग्राम नेमका कोण जिंकतो याकडे नगरचंच नाही तर सगळ्या महाराष्ट्राच्या नजर असणार आहेत. धन्यवाद सर तुम्ही केलेल्या या सगळ्या विश्लेषणाबद्दल. दरम्यान आज जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून संग्राम जगताप यांची उमेदवारी घोषित करण्यात आली तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊया.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून तिथले आमचे नगर शहराचे आमदार संग्राम अरुण जगताप हे आमचे लोकसभेचे उमेदवार राहतील. उरलेली नावं जशी आमच्या निवड समितीचे निर्णय होतील तशी ही नावं येणाऱ्या 2 ते 3 दिवसात घोषित होतील. काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने आघाडीचा निर्णय 23 तारखेला संध्याकाळी 4 वाजता शक्यतो जाहीर करेल.
यानंतरची बातमी पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी एका जिल्ह्याची, जो जिल्हा सध्या चर्चेत आहे राजकीयदृष्ट्या, तो म्हणजे सोलापूर. मोहिते पाटील घराण्याचे वारसदार रणजितसिंह मोहिते पाटील अखेर भाजपमध्ये डेरे दाखल झाले. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं भांडवल करून मोहिते कुटुंब भाजपमध्ये आलं असलं तरी माढ्यातून त्यांना भाजपची उमेदवारी मिळणार का याचं आश्वासन देणं मात्र मुख्यमंत्र्यांनी सोयीस्करपणे टाळल्याचं बघायला मिळालं. बघूयात नेमकं राजकारण काय.
अशा पद्धतीनं सुजय विखेंपाठोपाठ सोलापूर जिल्ह्यातले रणजितसिंह मोहिते पाटीलही भाजपत डेरे दाखल झाले. मुख्यमंत्र्यांनी त्यांना मुंबईत पक्षप्रवेश दिला. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना मार्गी लावण्यासाठीच भाजपत आल्याचं त्यांनी सांगितलं. पण माढ्याच्या उमेदवारीचं काय असा प्रश्न विचारताच त्यांनी भाजपकडे अंगुली निर्देश केला.
आता पक्ष ठरवेल उमेदवार कोण काय.
अच्छा, उमेदवार कोणी जरी असला तरी माढ्यामध्ये कमळ, सोलापूरमध्ये कमळ दिसेल
निश्चित.
त्यासाठी संपूर्ण मोहिते कुटुंबीय एक दिलाने काम करतात.
निश्चित.
दुसरी गोष्ट की जे तुम्ही भीमा स्थिरीकरण योजना असेल किंवा अजून अन्य योजनेसाठी जी कमिटमेंट घेतलेली आहे त्याबाबत पुढच्या काळामध्ये कशा डेव्हलपमेंट दिसतील?
मला विश्वास आहे की सीएम साहेब आणि हा प्रश्न अगदी गांभीर्याने त्याच्याकडे पाहिलेला आहे किंवा आणि निश्चितच त्याच्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळू शकेल.
एकूण जर पाहिलं तर मोहितेंच्या पलीकडे भाजपचा विस्तार होईल असं वाटतं?
100% पूर्ण तळागाळापर्यंत होईल, कारण मनाने सगळे बरोबरच आहेत, कुटुंबाच्या बरोबर आहेत, त्यामुळे 100% होईल.
माढाचा कोणताही उमेदवार असो तो विजयी होईल.
100% आश्वासन दिलेलंच आहे, त्यामुळे होणारच.
रणजितसिंह मोहिते पाटील भाजपत आले असले तरी विजयदादा मात्र अजूनही शरीराने राष्ट्रवादीतच आहेत. पण यापुढची बोलणी आम्ही त्यांच्याशीच करणार असल्याचं सूचक वक्तव्य मुख्यमंत्री करायला विसरले नाहीत.
मी तुम्हाला एकच शब्द देतो की मोहिते पाटील घराण्याचा जो मान आहे तो भाजपमध्ये कधी आम्ही कमी होऊ देणार. की रणजित दादा आले, विजय दादांचं काय, त्यांच्या आशीर्वादाने आले आहेत, काळजी करू नका. त्यांनी पूर्ण आशीर्वाद दिलेला आहे, त्यानंतरच ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आशीर्वाद पूर्ण आमच्या सोबत आहे आणि पुढची चर्चा त्यांच्याशीच आम्ही करणार आहे.
भाजपने रणजितसिंहांना उमेदवारी दिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचे प्रतिस्पर्धी संजय मामांना मैदानात उतरवू शकते. म्हणूनच कदाचित आज भाजपनं त्यांची उमेदवारी जाहीर करणं टाळलं असावं. पण रणजित यांच्या येण्याने भाजपला सोलापूर जिल्ह्यात निश्चितच बळकटी मिळणार आहे.
आगामी लोकसभेचा विचार करत भाजपाने रणजितसिंह मोहिते पाटलांच्या हातात कमळ दिलंय, पण त्याचवेळी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देखील दूरदृष्टी ठेवत भविष्यात आपलं कसं भलं होईल याचाही विचार केलाय. यामुळे भाजप प्लसमध्ये तर राहीलच आहे, पण त्याचवेळी मोहिते पाटील यांचं सोलापूर जिल्ह्यातलं वर्चस्व भविष्यात वाढेल हे निश्चित.
दरम्यान रणजितसिंह भाजपत येताच राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांचे चुलत भाऊ धवलसिंह यांना पक्षात घेण्याची तयारी चालवल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे साहेबांच्या धोरणाने मोहिते पाटील कुटुंबियांमधली राजकीय भावबंदकी यापुढेही सुरूच राहणार असं सध्या तरी दिसतंय. सागर कुलकर्णीसह bureau report, news 18 Lokmat, Mumbai.
भाजपनं विरोधकांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडणं सुरूच ठेवलंय. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला, त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील यांची नेमकी भूमिका काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. पण त्याचवेळी ज्या पक्षाच्या बालेकिल्ल्याला भाजपनं खिंडार पाडलं त्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार काय करत होते हेही सगळ्यांच्या मनात आलं. आणि स्वाभाविकपणे सगळ्या फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. नेत्यांची मुलं पळवापळवी सुरू झालेली आहे. सोशल मीडियावर सगळी चर्चा सुरू आहे. स्वाभाविकपणे पुढचा नंबर कोणाचा ही चर्चा ही रंगते आहे. कारण दोन दिग्गज नेत्यांची मुलं आपल्या पक्षात ओढून भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या आधीच मोठी खळबळ उडवून दिली. त्यामुळे आता पुढचा नंबर कोणाचा असेल याची चर्चा व्हायला लागली आहे.
अनेक लोक आहेत की जे आता वेटिंगवर आहेत किंवा आम्हाला पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे, भारतीय जनता पक्षामध्ये आम्हाला प्रवेश द्या, कारण लोकांना पुढे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंधार दिसतोय आणि म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून सगळे आता बाहेर पडायला लागलेले आहेत.
तुमचं इन्कमही वाढणार.
निश्चित इन्कमिंग वाढणारच आहे.
आधी डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आता रणजितसिंह मोहिते पाटील. भाजपच्या जाळ्यात हे दोन मोठे मासे तर अडकले, पण आता चर्चा रंगली आहे ती भाजपच्या गळाला यानंतर पुढे कोण लागणार याची. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा डॉक्टर सुजय यानं 12 मार्चला भाजपमध्ये प्रवेश केला. नगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं न सोडल्यानं नाराज झालेल्या विखे पाटलांनी मुलाला थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. तेच साधत भाजपचे अगदी जनसंघापासूनचे निष्ठावंत असलेल्या दिलीप गांधी यांचा पत्ता कट करत डॉक्टर सुजय यांना नगरचे संभाव्य उमेदवार म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषितही केलं. पवारांचे कट्टर राजकीय वैरी असलेल्या विखे पाटील यांच्या मुलाच्या भाजप प्रवेशानं खळबळ उडाली नसती तरच नवल. त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशानं तर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडारच पडलंय. त्यातच आज पुन्हा गिरीश महाजन यांनी केलेलं हे वक्तव्य.
काळाची गरज म्हणून रणजितसिंग मोहिते पाटील साहेबांनी आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सुजय पाटील आहेत, त्यांनी परवा त्या ठिकाणी केला. अजून 2-3 दिवस बघा आपण. मी आज नावं सांगणार नाही, पण तुम्हाला दररोज म्हणजे गंभीर शस्त्रक्रिया होती, पण तो अतिशय व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. आता शस्त्रक्रिया व्यवस्थित आहे आणि पेशंटही व्यवस्थित आहे. आता थोडं वेट अँड वॉच, आपल्याला पुढे पुढे काय काय होतं ते आता कळेल कालांतराने, पण निश्चित आता सर्वांची मानसिकता झालेली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर कोणी राहायला तयार नाही. जी अतिशय मोठी घराणी होती, वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्यांनी आयुष्य घालवले, काँग्रेसमध्ये आयुष्य घालवले, तशी सर्व मोठी घराणेसुद्धा आता आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करतात.
त्यामुळेच आता भाजपत येण्यासाठी पुढचा नंबर कुणाचा याची जोरदार चर्चा राज्यभरात रंगली आहे. माढ्यातून शरद पवारांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांच्या नजरा तिकिटावर लागल्या, पण नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी मग भाजपचा रस्ता धरला. तसंच आता नाशिकच्या भारती पाटील याही भाजपमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित झालंय. पण मुख्य चर्चा आहे ती म्हणजे आता कोणत्या दिग्गज नेत्याचा मुलगा भाजपच्या गळाला लागतो की एखादा नेताच भाजपमध्ये येतो याची. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसांपूर्वी मुलं पळवणारे आले आहेत असं ट्विट केलं होतं. या सगळ्या घडामोडींमुळे भाजपला परिवार असं का म्हणतात हे विरोधकांना नक्कीच समजायला लागलं असेल. त्यामुळे सध्या ते हाच विचार करत असतील की अगला नंबर किसका आएगा. Bureau report, news 18 Lokmat.
रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या गळाला लागताच पवारांनी प्लॅन बी बाहेर काढलाय. आज त्यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या पक्ष पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठक घेतली. सोबत त्यांनी दिवसभर राज ठाकरे, अमरावतीच्या संभाव्य उमेदवार नवनीत कौर राणा आणि धुळ्याचे भाजपचे बंडखोर आमदार अनिल गोटे यांच्याशी गुफ्तगू केलं. पाहुयात पवारांच्या गाठीभेटींचा हा सिलसिला.
मुंबईत असलेल्या शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भेटीगाठींचा एकच धडाका लावलाय. बुधवारी सकाळीच त्यांनी राज ठाकरेंना बंगल्यावर बोलावून घेतलं आणि लोकसभेच्या निवडणुकीबाबत गुफ्तगू केलं. मनसे लोकसभा लढणार नसली तरी राज ठाकरे मात्र मोदींच्या विरोधात प्रचारसभा घेणार आहेत. त्यामुळे भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली असेल हे आता वेगळं सांगायला नको. राज ठाकरे भेटून गेल्यानंतर धुळ्याचे आमदार अनिल गोटेही पवारांना भेटून गेले. खरं तर पवार आणि गोटेंचे राजकीय वैर तब्बल 26 वर्षांचं आहे. तरीही धुळ्यात संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरेंमुळे अडचणीत आलेले गोटे जुनं वैर विसरून पवारांच्या भेटीला आले आणि पवारांनी गोटेंना व्यवस्थित वेळ दिला. या भेटीबाबत अनिल गोटे नेमकं काय म्हणतायत तुम्हीच ऐका.
नाही, राजकारणामध्ये कायमचे शत्रू आणि कायमचे मित्र कधी ठरलेले नसतात. काय आजचा मित्र उद्याचा शत्रू होतो, कालचे शत्रू आजचे मित्र होतात. काय काय इतकं लाईटली घ्यायची गोष्ट आहे ती. काय
नाही, पण एवढं लाईटली घ्यायला काहीतरी कारण असेल ना महत्वाचं.
हा, याचं कारण असं आहे की धुळे लोकसभा मतदारसंघात काय जे संरक्षण राज्यमंत्री आहेत यांनी सबंध धुळे लोकसभा मतदारसंघाची वाट लावली.
काय पवारांशी काय चर्चा झाली?
नाही, ते आमची दोघांमधली प्रॉपर्टी आहे, ती मी काय शेअर करणार नाही कोणाची.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रणजितसिंह मोहिते पाटील यांचा भाजप प्रवेश होत असतानाच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील राज ठाकरे, अनिल गोटे आणि रणजितसिंग विरोधी सर्व गटांची बैठक घेतली आणि कुठेतरी भाजपाच्या विरोधातले अस्त्रांना अधिक धारदार करण्यास सुरुवात देखील केली आहे.
गोटेंच्या भेटीनंतर अमरावतीचे अपक्ष आमदार रवी राणा आणि त्यांच्या पत्नी नवनीत कौर यांनीही पवारांची भेट घेतली. अमरावतीमधून सेनेचे आनंद अडसूळ यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा पाठिंबा यासाठी राणा दाम्पत्य पवारांना भेटलं.
युवासेना पार्टीच्या पक्षावर, युवासेना पार्टीच्या चिन्हावर उभं राहून काँग्रेस आणि राष्ट्रवादी जी पाठिंबा देत आहे त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आलो होतो आम्ही, की एक अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, अमरावती जिल्ह्याच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी जी साथ दिली त्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांना भेटून भेटून चर्चा झाल्या की कशा पद्धतीचं इलेक्शन, कशा पद्धतीनं रणनीती असली पाहिजे. स्वतः पवारसाहेब तिथे 2 दिवस येणार आहे.
यावेळी स्थानिक हा सगळ्यात मोठा मुद्दा राहणार आहे की आम्हाला जर काही दुर्घटना, काही परेशानी, काही समस्या, काही विकास आलं तर आम्हाला आमचा स्थानिक हा व्यक्ती हवा आहे, आम्हाला बाहेरच्या पार्सल हा नकोच आहे. म्हणून त्या विषयाला घेऊन आज आमचे चिखलदराचा मुद्दा आहे, लोणावाला झाला, खंडाळा झाला, महाबळेश्वर झालं, हा सगळे स्थळ जर आपण पाहिले त्याच्यापेक्षाही सुंदर स्थळ आमच्या पाशी आहे, तो आहे चिखलदरा स्थळ.
पश्चिम महाराष्ट्रात भाजपने मोहिते कुटुंबियांना फोडल्याने त्याची भरपाई म्हणून पवारांनी नव्याने भाजप विरोधकांची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. दिवसभरातल्या या भेटीगाठी सुद्धा त्याचाच एक भाग म्हणावा लागेल. पाहुयात राज्यातल्या मोदी विरोधकांना पवार कशा पद्धतीने एकत्र आणतायत ते. प्रफुल्ल साळुंखेसह bureau report, news 18 Lokmat, Mumbai.
आपल्या पहिल्या पहिल्या भाषणामुळे ट्रोल झाल्यानंतर आता पार्थ पवार सावध भूमिकेत गेलेत. मावळमधल्या कार्यकर्ता मेळाव्याला पार्थ पवारांनी हजेरी लावली, पण त्यांनी मेळाव्याला संबोधित करायचं मात्र टाळलं. आपण बोलण्यापेक्षा काम जास्त करण्यावर भर देतो असं सांगत पार्थ पवार यांनी सावध पवित्रा घेत वेळ मारून नेली. तर त्याचवेळी मावळमधल्या पार्थ पवारांच्या प्रचार सभात फ्लेक्स नाट्य पाहायला मिळालं. सभागृहात मनसेचे झेंडे दिसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. मंचावर लावलेले फ्लेक्स कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी बदलण्यात आले. राज ठाकरेंच्या प्रचाराची तोफ नुकतीच मोदींविरोधात धडाडली, मात्र मनसेनं कुणालाही पाठिंबा जाहीर केलेला नाही. तरीही राष्ट्रवादीच्या मंचावर मनसेचे झेंडे दिसून आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.
तुमच्या भाषणामुळे तुमचे ट्रोल झाल्याचं दिसतंय, काय नेमकं सांगाल?
भाषणामुळे ट्रोल होतंय ते ठीक आहे, लोकांना काय माझ्यावरती बोलायला नाहीये म्हणून तो ट्रोल सुरू झालाय. पण माझं फक्त एकच म्हणणं आहे की बोलायचं कमी आणि काम जास्त करायचं.
या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ब्रेक नंतर महाराष्ट्रातल्या आणखी काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचा अगदी सविस्तर आढावा. बीडमध्ये जाऊयात, बघूयात तिथे नेमकं काय सुरू आहे. कुठे जाऊ नका, पहा फक्त news18 lokmat.